Hello friends, welcome to MPSC Foundation Academy. आज आपण 5th std हिस्ट्रीचा लेसन नंबर 2 इतिहास आणि कालसंकल्पना हा धडा शिकणार आहोत. आता सुरुवातीला आपण परिचय बघणार आहे आणि कालाची विभागणी कशी झाली आहे ते बघणार आहे. काळ हा सतत पुढे जात असतो. काळाची मोजमाप व विभागणी करण्यासाठी मानवाने कालरेषा तयार केली आहे, म्हणजे एक टाइमलाईन तयार केली आहे त्याने. कालरेषेची वैशिष्ट्ये ही आहेत की कालरेषेवर काळ डावीकडून उजवीकडे दाखवला जातो. म्हणजे जेव्हा एक कालरेषा घेतली जाते त्याची जी सुरुवात असते ती डावीकडून उजवीकडे होते आणि मध्यभागी एक त्याचा संदर्भ बिंदू असतो. त्या आधारे आपल्याला भूतकाळ आणि वर्तमान काळ समजतो. तो कसा समजतो ते आपण पुढे शिकणारच आहोत. फक्त मी तुम्हाला सुरुवातीला त्याची वैशिष्ट्ये सांगितली आहेत. कालरेषा म्हणजे घटनांचा क्रम दाखवणारे साधन. आता काळाची विभागणी कशी झाली आहे, तर सुरुवातीला काय असते, दिवस असतो, मग महिना होतो आणि तुम्हाला माहिती आहे 12 महिन्यांचा एक वर्ष असतो. तर मग महिना झाल्यानंतर वर्ष येते, वर्षानंतर दशक, दशक म्हणजे 10 वर्ष. जेव्हा 10 वर्ष हे एकत्र येतात तेव्हा दशक म्हणतो आणि जेव्हा 100 वर्ष एकत्र येतात तेव्हा आपण काय म्हणतो, शतक. आणि 1000 वर्षाला आपण काय म्हणतो, सहस्त्रक. म्हणजे दिवस, महिना, वर्ष, दशक, शतक आणि सहस्त्रक ही अशा प्रकारे ही काळाची विभागणी होते. आता आपण कालरेषा घेणार आहोत. त्याचा प्रारंभ काय? प्रारंभ म्हणजे घटनांच्या नोंदणीची सुरुवात. जेव्हा माणसाने निर्माण केलेले पहिले लिखित पुरावे सापडले, यामुळे इतिहासाच्या अभ्यासाला एक नवे वळण मिळाले. म्हणजे आता आपण म्हणू की सुरुवातीला काहीतरी मिळाल्याशिवाय इतिहासाला एक प्रारंभ नाही झालेला आहे. तर प्रारंभानंतर एकदम काय झालं, मग प्राचीन संस्कृती होती. तर प्राचीन म्हणजे आपण जेव्हा इतिहासाचा प्रारंभ झाला तेव्हा सुरुवातीला आपण कशाचा अभ्यास केला, प्राचीन संस्कृतीचा. प्राचीन संस्कृतीचा उदय म्हणजे मानवतेच्या विकासात एक महत्त्वपूर्ण टप्पा. आता हा महत्त्वपूर्ण टप्पा म्हणजे यामध्ये समजा माणसाने लेखन, कला व नंतर त्याने विज्ञानाच्या सुरुवातीच्या प्रयोगाची नोंद घेतली जाते. आता त्यानंतर प्राचीन संस्कृतीनंतर मध्ययुग. मध्ययुगात काय होते, मध्ययुगात राजकारण, धर्म आणि संस्कृती यांचा मोठा प्रभाव होता. याच काळात अनेक युगांचे विभाजन झाले आणि महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांची पण नोंद झाली. नंतर मध्ययुगानंतर कुठलं युग आलं, आधुनिक युग. आधुनिक युग म्हणजे काय, तर विज्ञान व तंत्रज्ञान व लोकशाहीच्या विकासाचा काळ. यामुळे मानवतेच्या इतिहासावर सकारात्मक परिणाम झाला आणि समाजामध्ये अनेक बदल झाले, हे आपल्याला दिसतच आहेत.
आता आपण काळ आणि त्याचे मोजमाप कसे झाले ते बघणार आहोत. काळ हा सतत आगामी क्षणांमध्ये जातो. आता आपण काळ कसा हे करतो? घड्याळे आणि साधने वापरून आपण दिवस, महिने आणि वर्षाचे पण काय करतो? मोजमाप करतो. म्हणजे दिवस हा कसा असतो? 24 तासांचा. 12 तास म्हणजे काय असतो? उजेड असतो आणि 12 तास ही रात्र असते. त्यामुळे काय बनतो? एक 24 तासाचा दिवस. आणि मग महिने, तर मग महिने कसे बनतात? तर महिना हा 30 दिवसांचा असतो किंवा 31 दिवसांचा असतो. फक्त त्याला अपवाद काय, फेब्रुवारी महिना तो 28 किंवा 29 दिवसाचा असतो. आणि नंतर वर्ष, वर्ष तर तुम्हाला माहितीच आहे, 12 महिन्यांचा एक वर्ष किंवा 365 दिवसांचं. अशा प्रकारे आपण दिवस, महिने आणि वर्षांचे मोजमाप करतो, ज्यामुळे आपल्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांचे व्यवस्थापन आपल्याला काय होते? शक्य होते. कालमापन पद्धती कशा असतात? सेकंद, मिनिट आणि तास. तर कालमापनाच्या पद्धती आता आपण बघणार आहोत. आता आपण कसं वेगवेगळ्या पद्धतीने काळ मोजतो. सेकंद, सेकंद म्हणजे किती याचा सेकंद होतो? सेकंदानंतर काय बनतो? सेकंद जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय बनतो? मिनिट. मिनिट जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय बनतो? तास. आणि तास जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय बनतो? दिवस. आणि दिवस जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय बनतो? आठवडा. आणि आठवडा जेव्हा एकत्र येतो तेव्हा महिना. आणि महिना जेव्हा एकत्र येतो तेव्हा वर्ष. अशा प्रकारे ह्या ज्या पद्धती आहेत ह्या सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, महिना, वर्ष या पद्धतींना काय म्हणता येईल आपल्याला? कालमापनाच्या पद्धती. कालसंकल्पना, भूतकाळातील घटनांचा अभ्यास. कालसंकल्पना म्हणजे काय? तर भूतकाळातील घटनांचा काल निश्चित करून अध्ययन करण्याची पद्धत. म्हणजे भूतकाळामध्ये काय घटना घडून आल्या, त्या घटना कशा घडून आल्या ते निश्चित करून त्याचं अध्ययन कसं करता येईल त्याची पद्धत म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल? काल संकल्पना. यामुळे विद्यार्थ्यांना इतिहासातील महत्त्वाच्या घटनेची स्पष्टता मिळते आणि त्यांना विविध कालखंडाची माहिती होते. आता पृथ्वीची प्रदक्षिणा कशी होते हे आपण बघणार आहोत. आणि पृथ्वीच्या प्रदक्षिणेमुळे एक दिवस घडून येतो, तो कसा घडून येतो ते आता आपण इथे बघणार आहोत. आता पृथ्वी आहे, पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत असते, तर तो तिच्या ज्या फिरण्याच्या ज्या गती असते त्या गतीला एक त्या गतीमुळे एक दिवस तयार होतो, ज्यामुळे दिवस आणि रात्र बदलतात. म्हणजे एक सूर्य आहे छोटासा आणि इकडे पृथ्वी आहे. जेव्हा पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत असते, फिरता फिरता तिचा काही भाग हा सूर्याच्या जवळ येतो. जो भाग सूर्याच्या जवळ येतो म्हणजे समोर येतो तिथे दिवस असतो, आणि जो भाग सूर्याच्या अपोजिट साईडला येतो तिथे काय असते? रात्र. म्हणजे ही प्रक्रिया 24 तास घेतली जाते. यामुळे काय होते, आपल्याला वेळेची संकल्पना स्पष्ट होते.
चंद्र आणि पृथ्वीची प्रदक्षिणा. दिवस. पृथ्वी स्वतःभोवती फिरते तेव्हा एक फेरी पूर्ण होते, तेव्हा काय होतो? एक दिवस. एक दिवस किती तासाचा असतो? 24 तासाचा. त्यातले 12 तास हा दिवस असतो आणि 12 तास ही रात्र असते. पण त्याला काउंट काय केला जातो? एक 24 तासाला एक दिवस. महिना. चंद्र पृथ्वीभोवती फिरतो. आता पृथ्वी नाही, चंद्र हा काय करतो? पृथ्वीभोवती फिरतो. आणि चंद्राच्या या एका फेरीस आपल्याला सुमारे 29.5 दिवस लागतात. त्यामुळे काय तयार होतो? चंद्रमास. वर्ष. पृथ्वी सूर्याभोवती जेव्हा फिरते, आता ती काय करते? ती आता ती सूर्याभोवती फिरत आहे. आता ती स्वतःभोवती फिरते का नाही? तर ती सूर्याभोवती जेव्हा फिरते तेव्हा ती जी एक फेरी असते ती तिला फेरी पूर्ण करायला किती दिवस लागतात? 365 दिवस. यालाच आपण काय म्हणतो? एक वर्ष. आता आपण काय शिकणार आहोत? मी तुम्हाला मागे म्हटलं होतं की मी तुमची जी म्हणजे आपला जो डावीकडून उजवीकडे जाण्याचा जो काळ आहे, आपण जे पहिल्या स्लाइडमध्ये बघितलं आहे ते तुम्हाला मी पुढे स्पष्ट करून सांगेल, ते आता मी तुम्हाला इथे स्पष्ट करून सांगत आहे. त्याला काय म्हणतात? इसवी सन आणि इसवी सन पूर्व. तर ख्रिस्तांच्या जन्मानंतर आणि पूर्वीचे वर्ष. तर इसवी सन पूर्व म्हणजे काय? बीसी. बीसी म्हणजे काय? तर बिफोर ख्रिस्ट, म्हणजे ख्रिस्त म्हणजे येशू ख्रिस्त जे आहेत त्या ख्रिस्तांच्या जन्माच्या आधीची किंवा पूर्वीची. तर ख्रिस्तांच्या जन्मापूर्वीची वर्षे, उदाहरणार्थ इसवी सन पूर्व 300. महत्वाचा मुद्दा काय आहे मला इथे सांगायचा आहे तुम्हाला, तर इसवी सन पूर्वमधील वर्षे ही उलट क्रमाने मोजली जातात. ती सरळ नाही मोजली जातात, ती उलट क्रमाने मोजली जातात. आणि इसवी सन, इसवी सन म्हणजे आता आपण जे सध्या आहे त्यामध्ये त्याला एडी ॲनो डोमिनी म्हणतात. तर ते ख्रिस्तांच्या जन्मानंतरची वर्ष. उदाहरणार्थ इसवी सन पूर्व ते इसवी सन 2025, म्हणजे ख्रिस्ताच्या जन्मापासून तर इसवी सन 2025 पर्यंत, याला काय म्हणता येईल? इसवी सन म्हणता येईल. तर इसवी सन म्हणजे ख्रिस्तांचा जन्म. इसवी सन ॲनो डोमिनी म्हणजे ख्रिस्तांच्या जन्मानंतरचे वर्ष, जे मानवाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. यामध्ये विविध ऐतिहासिक घटना आणि सांस्कृतिक बदल घडून आलेले आहेत. आता इसवी सनाची कालरेषा समजून घेऊया आपण. याच्यावरून तुमचं पुष्कळसं हे क्लिअर होऊन जाईल. आता इसवी सन इथे त्यांनी काय दिलंय की इसवी सन पूर्व 100, इसवी सन पूर्व 500, इसवी सन पूर्व 1000, इसवी सन पूर्व 1500 आणि इसवी सन पूर्व 2000. तर आणि इकडे इसवी सनामध्ये काय दिलं आहे? इसवी सन 100, इसवी सन 500, इसवी सन 1000, इसवी सन 1500 आणि इसवी सन 2000. तर मला इथे काय सांगायचं तुम्हाला या स्लाइडवरून की इसवी सनापूर्वीच्या पहिल्या शतकाची सुरुवात हे इसवी सन पूर्व 100 या वर्षी झाली आणि इसवी सन पूर्व 1 या वर्षी संपले. म्हणजे 100 पासून सुरुवात झाली त्याची आणि ते 1 या वर्षी संपले. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की पहिले सुरुवात 1 पासून झाली आणि त्याचे हे 100 मध्ये झाली. म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल, इसवी सन पूर्व 100 ते 1 म्हणजे इसवी सनापूर्वीच्या पहिल्या सहस्रकालचा काळ. आता आपल्याला कालरेषा बघायची. आता आपल्याला जी इसवी सनाची कालरेषा आहे ती या आपण जे शिवाजी महाराजांचं उदाहरण घेतलेलं आहे त्याच्यावरून समजेल. म्हणजे जन्म, शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला आहे? 1630 मध्ये. त्यानंतर त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली आहे 1645 मध्ये. त्यांची आग्र्यावरून सुटका झाली आहे 1666 मध्ये. त्यांचा राज्याभिषेक झाला आहे 1674 मध्ये आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू हा 1680 मध्ये. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या जीवनातील महत्त्वाच्या घटना आहेत तर आपण त्याला सरळ पुढे पुढे जात गेलो आहे. पण जेव्हा आपण समजा एखादा उदाहरण बघितलं, मागे जे आपण बघितलं इसवी सन पूर्वचं, तर इसवी सन पूर्वमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की वर्धमान महावीरांचा जीवनकाळ कसा झाला आहे. तर त्यांनी काय सांगितलं की वर्धमान महावीरांचं जीवन जे आहे म्हणजे त्यांचा जन्म जो आहे तो इसवी सन पूर्व 599 मध्ये झाला आणि मृत्यू इसवी सन पूर्व 527 मध्ये झाला. म्हणजे त्यांनी काय केलं, 599 हे पहिले घेतलंय आणि 527 हे नंतर घेतलंय. म्हणजे 599 आणि 527 म्हणजे ते इसवी सन पूर्वमध्ये कसं लिहितात, 599 ते 527. आणि इथे कसं लिहितो आपण, 1600, शिवाजी महाराजांचं उदाहरण घ्यायचं इसवी सनाचं तर 1630 ते मृत्यू 1680. म्हणजे आपण हा इकडे समोर जातो डावीकडून उजवीकडे, आणि इसवी सनापूर्वीमध्ये काय होतो, आपण उजवीकडून डावीकडे जातो. आता आपण बघणार आहेत की भारतातील प्रमुख कालगणना पद्धती. आपण जे शिवाजी महाराजांचं उदाहरण बघितलं आहे आता, तर पहिल्या काळात काय होतं की एखाद्या पराक्रमी राजाच्या राज्याभिषेकाची घटना घेतात, तर त्यामध्ये त्यांना काय म्हणतात मग ते राज्याभिषेक शक. तर राज्याभिषेक शक कुणी सुरू केला आहे? शिवाजी महाराजांनी. आता भारतामध्ये त्याच्या प्रमुख कालगणना पद्धती आहेत अजून, म्हणजे जसं शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक शक सुरू केलं होतं, शकाची सुरुवात केली होती, त्याचप्रमाणे भारताच्या ज्या विविध कालगणना पद्धती आहेत, ज्या प्रचलित पद्धती आहेत, त्या आता आपण बघणार आहोत. त्यामध्ये शालिवाहन शक आणि विक्रम संवत या भारतातील महत्त्वाच्या कालगणना आहेत. इस्लाम धर्माचे जे संस्थापक होते कोण होते? प्रेषित मुहम्मद पैगंबर. यांनी काय केलं आहे, जी मक्का होती त्यांची, तिथून मदिनेला जाताना स्थलांतर केले. तर त्यांनी जे स्थलांतर केले तेव्हा ज्या घटना, त्या घटनेपासून त्यांना काय, कशाची सुरुवात झाली आहे? हिजरी या कालगणनेची सुरुवात झाली आहे. कुठल्या कालगणनेची? हिजरी. आणि नंतर भारतातील जो पारसी समाज आहे तो पारसी समाज वापरत असलेल्या कालगणना पद्धतीस काय म्हणता येईल आपल्याला? शहनशाही कालगणना असे म्हणता येईल.
प्रागैतिहासिक आणि ऐतिहासिक कालखंड. आता इतिहासाचे दोन कालखंड आहेत, प्रागैतिहासिक आणि ऐतिहासिक. इतिहासाच्या प्रमुख कालखंडात काय म्हणतात? प्रागैतिहासिक काळ आणि ऐतिहासिक काळ यांचा काय होतो? समावेश होतो. प्रागैतिहासिक काळात काय असतात? लिखित पुरावे नसतात. साधन, उत्खनन, अवशेष या गोष्टींवर तो प्रागैतिहासिक काळ डिपेंड असतो. तर ऐतिहासिक काळात काय असतात? लिखित दस्तावेज उपलब्ध असतात, जसे शिलालेख, ताम्रपट, ग्रंथ. आता प्रागैतिहासिक काळातील पुरावे आपण बघणार आहोत. प्रागैतिहासिक काळात लिखित पुरावे नसल्यामुळे मानवाच्या जीवनशैलीचा अभ्यास करण्यासाठी गुफा चित्रांचा उपयोग करण्यात आला. या चित्रांमुळे त्याला सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाची माहिती मिळते. म्हणजे तेव्हा काय होतं, लिखित पुरावे नव्हते त्या काळामध्ये. मग त्यांनी काय केलं, ते जे गुफा होत असत ना, त्या गुफामध्ये त्यांनी चित्र तयार केले आणि त्या चित्रांवरून त्यांनी त्या काळातील सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाची माहिती मिळवून दिली आहे. आता आपण काय करणार आहे, आधुनिक कालमापन पद्धती बघणार आहोत. तर आधुनिक कालमापन पद्धतीमध्ये आपण काय बघणार आहोत, तर कार्बन 14 पद्धत. आता कार्बन 14 पद्धत म्हणजे काय, तर सजीवांचे जे अवशेष असतात त्या अवशेषांचा उपयोग ते काय करतात, त्या त्या गोष्टीचं किंवा त्या एखाद्या वस्तूचं वय ठरवण्यासाठी केला जातो. मृत्यूनंतर कार्बन 14 हा काय होत जातो, हा कमी कमी होत जातो आणि उरलेल्या प्रमाणावरून आपल्याला काय करता येते, तर वय ठरवले जाते. तर म्हणजे कार्बन 14 हा घटक काय असतो, सर्व सजीव जे सजीव असतात ना त्यांच्या शरीरात असतो. सजीवांच्या मृत्यूनंतर त्याच्या अवशेषांमधील जे कार्बन 14चे प्रमाण असते ते घटत जाते. प्रागैतिहासिक काळातील लाकूड, कोळसा, हाडे, जीवाश्म इत्यादी वस्तूंमध्ये तो घटत जाऊन आता तो किती प्रमाणात शिल्लक राहिला आहे हे काय करतात ते मग प्रयोगशाळेत मोजतात आणि शिल्लक राहिलेल्या कार्बन 14च्या आधारे ते त्या वस्तूचं वय आपल्याला काय होते, मोजणे शक्य होते. एखाद्या वस्तूचे वय ठरवण्याच्या या वैज्ञानिक पद्धतीस, ही काय एक वैज्ञानिक पद्धत आहे आणि या वैज्ञानिक पद्धतीस काय म्हणतात, कार्बन 14 पद्धती असे म्हटले जाते. तसेच कालमापनाच्या अनेक पद्धती आहेत, मात्र कार्बन 14 ही जी पद्धत आहे ती अधिक उपयोगात आणली जाणारी पद्धत आहे. या आणि इतर कालमापनाच्या पद्धतीच्या आधारे वस्तूंचा काळ हा काय केला जातो, निश्चित केला जातो. आता त्यामध्ये आपण बघणार आहे कालवष्टे पद्धती, काष्टवलय पद्धत. आता काष्टवलय पद्धतीमध्ये काय, तर झाडांच्या खोडातील वलयांवरती काय असते, आधारित असते. लाकडी वस्तूंसाठी ती अशी उपयुक्त असते. म्हणजे आता मला सांगा, झाडांची वाढ होत असताना झाडाच्या खोडाचे एक एक जे वलय असते ते दरवर्षी वाढत जाते. ती वलये मोजली असताना झाडाचे वय मोजता येते. म्हणजे ते जे असतात ना ते वलय असे मोजत जायचे आणि त्यावरून काय करता येते, तर आपल्याला त्या झाडाचे वय मोजता येते. आता लाकडी झाडाचं ठीक आहे, आता लाकडी वस्तूंचेही वय आपल्याला त्याच पद्धतीने काय होते, मोजता येते. याच पद्धतीला काय म्हणतात मग, काष्टवलय कालमापन पद्धती.
या पद्धतींमुळे काय झालं आहे, ही जी कार्बन 14 पद्धत आहे आणि काष्ट वलय पद्धत आहे, तर या पद्धतींमुळे इतिहास हा काय झाला आहे, अधिक अचूक झाला आहे. तर मग मित्रांनो, आता आपण भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याचा काय करणार आहे, तर आधार घेणार आहे. इतिहास हा काय आहे, इतिहासाच्या अभ्यासाचे महत्त्व काय आपल्याला, आपण का बरं इतिहास शिकायचा, त्याची गरज काय आहे आपल्याला? तर त्यामुळे काय होतं, आपल्याला मानवाचा भूतकाळ समजतो की आपले जे पूर्वज होते त्यांना आपल्याला पूर्वजच म्हणावं लागेल ना, तर त्यांनी त्यांचं जीवन कसं होतं, ते कसे जीवन जगले, त्यांचं कसं का त्यांची जी आपण इथपर्यंत जे आता आलो आहे तर ते आपली कशी प्रगती होत गेली आहे, समाजातील बदल कसे झाले आहेत आणि वर्तमान समजून, आता वर्तमान तर आपल्याला समजतच आहे, तर आपल्याला त्याच्या भविष्यात त्याची दिशा मिळते. आता हा जो मी इथे माइंड मॅप दिलाय तुम्हाला, तर या माइंड मॅपवरून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतीलच. जे मी तुम्हाला आतापर्यंत पूर्ण शिकवलं आहे तर ते या माइंड मॅपवरून क्लिअर होते. आता कालरेषा, कालरेषेमध्ये आपण घटनांचा क्रम बघितला, भूतकाळ वर्तमान काळ बघितला, कालमापन बघितलं तर कालमापनामध्ये आपण दिवस, महिना, वर्ष बघितलं. दिवसामध्ये काय पृथ्वी स्वतःभोवती फिरते, महिन्यामध्ये चंद्र पृथ्वीभोवती फिरतो आणि वर्षामध्ये पृथ्वी सूर्याभोवती फिरते. इसवी सन बघितलं आपण AD BC, BC हा उलट्या क्रमाने चालतो आणि AD हा सरळ क्रमाने चालतो. इतिहासाचे कालखंड बघितले, प्रागैतिहासिक आणि ऐतिहासिक. तर प्रागैतिहासिकमध्ये काय बघितलं आपण की लिखित पुरावे नाहीत आणि ऐतिहासिकमध्ये लिखित पुरावे आहेत. आणि वैज्ञानिक पद्धती पण बघितली आपण, कार्बन 14 बघितली आणि काष्ट वलय पद्धती पण बघितली. आता मी तुम्हाला एक टिप्स देते की जे जे लोक जे मेन्सचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी हे जे अँसर लिहिताना हा माइंड मॅप म्हणजे खूप त्यांना फायदेशीर ठरू शकतो, तर त्यांनी हा नक्की नेहमी डोळ्यासमोर ठेवा. आता याच्यामध्ये मी तुम्हाला MPSCच्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त मुद्दे दिलेले आहेत प्रिलिम्ससाठी, की कालरेषा म्हणजे काय, इसवी सन व इसवी सन पूर्व म्हणजे काय, वर्ष, महिना, दिवस यांचा आधार कसा असतो, प्रागैतिहासिक आणि ऐतिहासिक काळ कसा असतो, हे आपण सगळं मागच्या स्लाइड्समध्ये बघितलेलं आहे. आणि मेन्ससाठी पण 10 ते मार्क्स जे आपण क्वेश्चन राहतात आपल्याला, त्याच्यासाठी आता मी ते एक प्रश्न घेतला आहे की इतिहासाच्या अभ्यासात काल संकल्पनेचे महत्त्व स्पष्ट करा. तर तुम्ही हा जो प्रश्न लिहिता आहे ते लिहिताना तुम्ही हे जे खाली मी पॉईंट दिले आहेत हे पॉईंट तुम्हाला त्यामध्ये कव्हर करावे लागणार आहेत. जेव्हा तुम्ही हे पॉईंट डिटेल्समध्ये त्यामध्ये कव्हर कराल तेव्हाच तुमचा मेन्सचा क्वेश्चन हा व्यवस्थित होईल. त्यामध्ये कालरेषा, कालमापन पद्धती, इतिहासाची कालखंड, वैज्ञानिक पद्धती आणि सगळ्यात लास्टमध्ये आपल्याला काय लिहावं आहे तर निष्कर्ष. मी तुम्हाला एकदम शॉर्ट ट्रिक्स देणार आहे. शॉर्ट ट्रिक्समध्ये म्हणजे कसं, हे बघा आपण एवढा अभ्यास केला, सगळा अभ्यास करताना आपल्याला ते एवढं लक्षात नाही राहत, तर मग शेवटी ट्रिक्सने लक्षात राहते. आता दिवस, महिना, वर्ष हे कसं लक्षात ठेवायचं? आता इथे स्वतःभोवती आहे, स्वतःभोवती दिवस, चंद्राभोवती जो फिरतो तो महिना आणि सूर्य जो फिरतो, सूर्याभोवती जे फिरते तेव्हा वर्ष. म्हणजे इथे काय लिहिलं त्यांनी, स्व च सूर.
स्वचं सूर लक्षात ठेवलं की ते आपल्या पूर्ण सगळं लक्षात राहते. कशी पृथ्वी स्वतःभोवती फिरते, कसा चंद्र पृथ्वीभोवती फिरतो आणि पृथ्वी कशी सूर्याभोवती फिरते. इतिहासाचे कालखंड पण आपल्याला त्याच ट्रिक्सने लक्षात ठेवता येतील. प्रा आणि ए, प्रागैतिहासिक आणि ऐतिहासिक. प्रामध्ये काय लिखित नाही आणि ए मध्ये काय तर लिखित आहे. कालरेषा, कालरेषामध्ये पण आपल्याला तीच ट्रिक्स लक्षात ठेवेल. डावा जुना आणि उजवा नवा. म्हणजे आता बघितलं ना आपण तो डावीकडे भूतकाळ आणि उजवीकडे वर्तमान. जसं डावीकडून सुरुवात होते तर मग डाव्यामध्ये काय येईल जुना आणि उजवीमध्ये काय येईल नवा. बीसी ट्रिक्स, बीसी पण आपल्याला तसंच, म्हणजे काय होईल ते बॅक काउंटिंग. काय लक्षात ठेवायचं? बॅक काउंटिंग म्हणजे उलटी मोजणी. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल आणि समजायला सोपा, उपयुक्त आणि परीक्षा दृष्टीने महत्त्वाचा वाटला असेल तर खरंच त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी तुम्हाला ज्या माझ्या नोट्स आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामवर मिळून जातील. धन्यवाद.